नमस्कार मित्रांनो, राज्यातील आशा स्वयंसेविका व police पाटीलसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर आता त्यांना नवीन निर्णयानुसार 5,000 व 15,000 रुपये अनुक्रमे वाढ करण्यात येणार आहे. यासाठी एकूण किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. माहिती त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्रिमंडळ निर्णय दिनांक 13 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविकेच्या मानधनात 5,000 रुपयाची भरीव वाढ. राज्यातील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात 5,000 रुपयाची वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मानधनातील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार आहे. नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 एकूण 5 महिन्याच्या कालावधीसाठी ही वाढ 5 महिन्याच्या कालावधीसाठी ही वाढ देण्यात येणार आहे. तर आता नोव्हेंबर 2023 ते मार्च 24 या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेले 200.21 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच 961.8 कोटीच्या वार्षिक खर्चास, तर वर्षासाठी 961 कोटी रुपये आणि एकूण 200 कोटी जी काही मंजुरी आहे ती देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचा आशा स्वयंसेविकांसाठी जे काही मानधन आहे त्या संदर्भातला त्यांच्यासाठी महत्त्वाचा निर्णय होता. तर जे कोणी आपले ओळखीचे असतील आशा स्वयंसेविका त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्ही शेअर करा. आता त्यांना 5,000 रुपयाची जी काही भरीव वाढ अशा स्वरूपात मिळणार आहे. तर नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीतील जे काही मानधन आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना 5,000 रुपये जी काही वाढ आहे ती देण्यात येणार आहे. आणि यासाठी या कालावधीसाठी त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे police पाटलांसाठी police पाटलांच्या मानधनात भरीव वाढ आता मिळणार महिन्याला 15,000 रुपये. 15,000 रुपयासाठी मान्यता मिळालेली आहे. police पाटलाच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आता police पाटलांना महिन्याला 15,000 रुपये मानधन मिळणार आहे. सध्या police पाटलांना 6,500 रुपये मानधन. police पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांमध्ये वाढ. त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांच्यावर जबाबदाऱ्या जास्त, काम जास्त आणि मानधन कमी होतं, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. police पाटलाची 38,725 पदे मानधनात वाढ केल्याने एकूण 394 कोटी 99 लाख रुपये वार्षिक खर्चालाही मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता जे काही police पाटलांचं मानधन आहे ते 15,000 रुपये मानधन त्यांना प्रति महिना देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो या दोन निर्णय घेण्यात आलेले होते. एक म्हणजे आशा स्वयंसेविकेसाठी आणि दुसरं म्हणजे police पाटीलसाठी. तर अशा पद्धतीचे दोन निर्णय घेण्यात आलेले होते. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील या क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.